उनका दूल्हा ही बनाना गजब खा गया, उनका दूल्हा ही बनाना गजब खा गया. ओ दूल्हा, ओ दूल्हा, ओ दूल्हा बन करके शिवजी चले गए,
दूल्हा बन के शिवजी चले चले.
हरी बोल, सर्वांनी टाळी वाजवून. महाराज, नवरदेव लग्न मंडपामध्ये आला. छोट्या छोट्या मुलांनी नवरदेवाच्या गळ्यात पाहिला साप. एकाने केलं अरे बाप, अरे बाप रे बाप, बाप रे बाप, महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप.
रे बाप, बाप रे बाप, महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप.
अरे साप पाहून पोरांचा झाला थरकाप, साप पाहून पोरांचा झाला थरकाप. अरे बाप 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 रे बाप,
बाप रे बाप, बाप रे बाप,
महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप.
जय हो. जय हो. जय भोलेनाथ.
अरे बाप रे बाप, बाप रे बाप, महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप.
बाप रे बाप, बाप रे बाप, महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप.
सर्व तरुण मंडळीला विनंती आहे, सगळ्यांनी महादेवाच्या लग्नामध्ये नृत्य करण्याकरता समोर यायचे. तरुण मंडळ, गावातील सगळे तरुण मंडळ. अरे बाप रे बाप,
बाप रे बाप, महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप. बाप रे बाप, बाप रे बाप, महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप.
अरे साप पाहून पोरांचा झाला थरकाप, साप पाहून पोरांचा
झाला थरकाप. अरे बाप रे बाप, बाप रे बाप, रे बाप, बाप रे बाप, महादेवाच्या गळ्यामध्ये केवढा मोठा साप.
गावातील तरुण मंडळी, गावातील तरुण मंडळाला विनंती आहे, त्यांनी स्टेजच्या समोर यायचंय. गावातील तरुण मंडळ, देवाचं लग्न आहे आणि त्या देवाच्या लग्नाचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. तरुण मंडळीला विनंती आहे, सर्वांनी एक 2 मिनिटं हे आनंद घेण्यासाठी स्टेज जवळ यायचंय.
आता महादेवाचा विवाह होईल, नंतर महादेवाच्या लग्नाचा आनंद उत्सव. तरुण मंडळ पुढे या,
या.
तरुण मंडळ या सगळे पुढं. अगोदर लग्न लावून नंतर महादेवाच्या लग्नाचा आनंद घेऊ. चला आंतरपटा धरा, नवरीचे मामा नवरदेवाचे मामा, चला लवकर आंतरपटा धरा, पूर्व पश्चिम उभा करा. करायची का सुरुवात? अक्षता मिळाल्या का सर्वांना? तरुण मंडळ सर्वांनी खाली बसा. महादेवाचं लग्न लागलं की लग्नाचा आनंद घ्यायचा आहे. ज्याचं लग्न राहिलंय तो महादेवाच्या लग्नात नाचल्यानंतर पुढच्या वर्षी जोडीनं. चला लवकर महादेवाच्या लग्नामध्ये.